नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, शिशिर ऋतू मराठी ऋतूंपैकी एक ऋतू असणारा हा ऋतूला सुरुवात झाली आहे आणि या शिशिर ऋतूत असणारी पानगळ तुम्हाला माहिती आहे. आज असंच या ऋतूमध्ये होणारी पानगळ आणि त्या झाडाचे जे रंग बदलतात त्याप्रमाणे एक हा पानाचा नवीन प्रकार मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. तर करूया या कलाकृतीला. या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे, तुम्हाला दिसत असतील. हे मी ब्राऊन कलरचे मणी घेतले आहेत. हे रेड, हे येलो, हे ऑरेंज, थोडेसे व्हाईट आणि ब्ल्यू. नसतील तुमच्याकडे अवेलेबल तर त्यातले 2-3 शेडसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या इच्छेनेसुद्धा हे रंग घेऊ शकता. त्यानंतर मी ही एक लाँग निडल घेतली आहे 11 नंबर आणि एक 30 नंबरचा धागा घेतलेला आहे. हा 30 नंबरचा धागा आहे. तर करूया सुरुवात. सुरुवात करताना धाग्यामध्ये मी 12 मणी ब्राऊन कलरचे ओवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे 12 मणी ओवून घेतलेले आहेत आणि 12 मणी ओवून याला गाठ पाडून घ्यायचे. हे सगळे मणी मी 4 नंबरचे घेतलेले आहेत. यापेक्षाही बारीक मण्यामध्ये जर केलं तर आणखी छान दिसेल, पण तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता, कारण पानाचा आकार खूप जास्त मोठा होईल आणि तो चांगला दिसणार नाही, म्हणून मी 4 नंबर मणी या ठिकाणी यूज केले आहेत. मी ही निडल या मण्यामध्ये फिरवून घेते पहिल्यांदा एकदा आणि मग ह्या कलाकृतीला आपण सुरुवात करूया. अशी छान पूर्ण धाग्यामधून फिरवून घ्यायची. मी नेहमी 30 नंबरचा धागा ज्यावेळेस वापरते त्यावेळेस ही निडल फिरवून घेते, कारण हा धागा थोडासा वीक असतो, त्यामुळे तो धागा तुटण्याची बरेचदा शक्यता असते. तर ही निडल मी पूर्ण मण्यातून एकदा कम्प्लिटली फिरवून घेतली. हा धागा आपण कट करून घेऊया. आता काय करायचं, सुरुवातीला हे ब्राऊन कलरचे जे मोती आहेत ते 4 मोती घेऊन 1 2 3 आणि 4, 4 मोती घ्यायचे आहेत आणि 4 मोती घेऊन एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
4 मोती घेतले आणि पुढच्या एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून मी काढून घेतले. आता आपण काय करणार आहे, 2 रेड, त्यानंतर एक ब्राऊन, त्यानंतर परत 2 रेड. तो मी जे पान करून घेतलेलं आहे त्या पानापेक्षा थोडासा शेड मी या ठिकाणी आता चेंज करते आहे. तुम्ही हिरव्या रंगाचे शेड मिळाले तर ते सुद्धा वापरू शकता. आता या ठिकाणी आपण जवळपास 5 मोती ओवून घेतले आहेत, 2 रेड, 1 ब्राऊन आणि 2 रेड. त्यानंतर एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून निडल काढून घ्यायची. सेम आपल्याला पुढे सर्व मोत्यांमधून करून घ्यायचं आहे. परत एकदा दाखवते, 2 रेड, 1 ब्राऊन आणि परत 2 रेड. परत एक मोती सोडून पुढच्या मोत्यातून हे काढून घ्यायची निडल. आणि असं करून या ब्राऊन मोत्यापर्यंत आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे. या ब्राऊन मोत्यात येईपर्यंत हे पूर्ण करून घ्यायचं आहे. मी ते कंप्लीट करते आणि मग पुढच्या स्टेपला आपण सुरुवात करूया. तर इथपर्यंत मी हे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही निडल या पुढच्या 2 ब्राऊन मोत्यांमधून काढून घ्यायची, अशा पद्धतीने काढून घ्यायची. आता याच्यामध्ये 2 ब्राऊन मोती घालून घ्यायचे आहेत, 1 आणि 2. 2 ब्राऊन मोती घालून आता ही पानाची आपली दांडी झाली. या बाजूच्या 4पैकी या पहिल्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. या पद्धतीने ही नीडल काढून घेतली मी. आणि तुम्ही जे 2 मोती ओवून घेतलेले असतात त्या 2 मोत्यांपैकी याच्यामध्ये धाग्यामध्ये 2 मोती ओवून घ्यायचे. 2 मोती ब्राऊन ओवून काय करायचं, ज्या बाजूला वायर आहे त्याच्या बाजूच्या मोत्यामधून एका मोत्यामधून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने नीडल काढून घेतली. हे धरून ठेवायचं, ढिलं होण्याची शक्यता असते. आणि अशी नीडल काढून त्याच्या बाजूच्या लाईनमधल्या 2 मोत्यांतून नीडल वर न्यायची.
अशी नीडल वर घेऊन जायची. या पद्धतीने नीडल वर न्यायची. आता ह्या आपल्या 4 लाईन झाल्या. अशा आपल्याला 4 लाईन आणखी करून घ्यायचे आहेत. अजून एकदा दाखवते. 2 ब्राऊन मोती ओवून घ्यायचे धाग्यामध्ये आणि धाग्यामध्ये ब्राऊन मोती ओवून काय करायचं, याच्या ह्या बाजूच्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने नीडल काढून घ्यायची आणि त्याच्या शेजारच्या लाईनमधल्या 2 मोत्यांमधून नीडल पुढे काढायची अशा पद्धतीने. अशा आपल्याला टोटल 8 लाईन करून घ्यायचे आहेत. आपले 5 झाले आहेत, मी 3 करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे आपण 8 लाईन करून घेतलेल्या आहेत. आता आपण 5 मोती यामध्ये ओवून घेणार आहे ब्राऊन कलरचे. 1 2 3 4 आणि हे 5, असे 5 मोती ओवून घेतलेले आहेत. आता 5 मोती ओवून घेऊन सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. या ठिकाणी पहा, या 8 लाईन कंप्लीट झाल्या, 4 आणि 4 8. तुम्ही तुमच्या इच्छेने दांडीला कमी जास्त करू शकता. 8 लाईन झाल्यानंतर मी 5 मोती ओवून घेतलेत. त्याच्यानंतर बाजूच्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची अशा पद्धतीने. ती नीडल काढल्यानंतर काय करायचं, त्याच्या बाजूच्या मोत्यामधून परत एकदा नीडल पास करून घ्यायची आणि पूर्ण मोत्यातून गोल फिरवून घ्यायची. आता ही नीडल मी वरून घेऊन जाते. आता ही नीडल आपल्याला खाली इथपर्यंत घेऊन यायची, या रेड मोत्यांपर्यंत घेऊन यायची. आता ब्राऊन आणि रेड मोती यांचं काम आपलं संपलेलं आहे. आता आपलं पुढच्या डिझाईनला सुरुवात करणार आहे. बघा, ही अशी आपली दांडी तयार झाली. आता ही नीडल काय करायची, ह्या वरच्या 2 रेड मोत्यांमध्ये मी घेऊन येणार आहे. बघा, एवढा आपला भाग कंप्लीट झाला. आत्ता आपण काय करणार आहे या ठिकाणी, आता आपल्याजवळ रेड आणि ब्राऊन मोत्यांचं आपल्याला काही काम नाही आहे. आता आपण ऑरेंज मोत्यावरती काम करणार आहोत. तर त्यापैकी 2 ब्राऊन मोती आपल्याला मध्ये घालायला हवे आहेत. 2 ब्राऊन मोती घ्यायचे आणि 2 ऑरेंज, 1 ब्राऊन आणि 2 परत ऑरेंज, असे 5 मोती आपण ओवून घेणार आहे. असे 5 मोती ओवायचे.
आणि 5 मोती ओवून काय करायचं, ह्या बाजूच्या एका रेड मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने एका रेड मोत्यातून सुई काढली मी. आता काय करायचं, याच्यामध्ये काळा किंवा ब्ल्यू, हा मी डार्क ब्ल्यू घेतला, मला काळा मोती मिळालेला नाही, पण काळा मिळाला तर बघा. आता हा एक मोती टाकून ह्या पुढच्या रेड मोत्यामध्ये, एका रेड मोत्यामध्ये, दोनपैकी एका रेड मोत्यामध्ये नीडल टाकून घ्यायची. सेम प्रोसेस याच्यामध्ये 2 ऑरेंज, एक ब्राऊन आणि 2 ऑरेंज, 2 ऑरेंज, त्याच्यानंतर एक ब्राऊन आणि परत 2 ऑरेंज, अशा पद्धतीने घेऊन परत ह्या एका रेड मोत्यातून नीडल टाकायची. परत एक हा मोती डार्क कलरचा मोती मी घेणार आहे, तो मोती घेऊन ह्या रेड मोत्यामधून नीडल टाकून घ्यायची. एका रेड मोत्यामधून नीडल टाकायची आणि सेम प्रोसेस आपल्याला इथपर्यंत करायची. ही करते मी आणि मग दाखवते. तर हा शेवटचा भाग या पार्टमधला. हे 5 मोती मी घालून घेतले, 2 ऑरेंज, एक ब्राऊन आणि 2 ऑरेंज. आता ह्या रेड मोत्यातून मी नीडल काढून घेणार आहे आणि पुढे मुद्दाम पुढे घेऊन जाणार आहे. आपण इथूनच रिपीट त्याला सुरुवात करू शकतो, पण मी रिपीट सुरुवात न करता पुढच्या मोत्यातून सुई काढून घेणार आहे. ह्या रेड मोत्यातून सुई काढून घेणार आहे. इथपर्यंत आपला हा भाग कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ऑरेंज कलरचे 4 मोती घ्यायचे आहेत. हे 4 मोती घेऊन आपल्याला ऑरेंजचे 4 मोती घ्यायचे आहेत आणि हे 4 मोती घेऊन या ठिकाणी आपल्याला 2 मोती सोडून, हा रेड आणि हा ऑरेंज सोडून या ऑरेंज मोत्यातून नीडल काढून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एक ऑरेंज, त्यानंतर एक येलो, त्यानंतर एक ब्राऊन, परत एक येलो आणि एक परत ऑरेंज, असं कॉम्बिनेशन घेतलं आहे मी. एक ऑरेंज, एक येलो, एक ब्राऊन, परत एक येलो आणि एक ऑरेंज. आता ही नीडल आपल्याला ह्या बाजूच्या एका मोत्यामधून काढून घ्यायची आहे ऑरेंज कलरच्या.
ही नीडल इथून काढून घेतली. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी 3 मोती ओवून घ्यायचे आहेत, त्यापैकी एक आपण ऑरेंज घेऊ आणि त्यानंतर एक येलो घ्यायचा आहे आणि परत एक ऑरेंज घ्यायचा आहे. आता ही नीडल आपल्याला कुठून काढायची आहे, हा एक जो ऑरेंज मोती आहे इथून काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता सेम प्रोसेस फॉलो करायची, एक ऑरेंज, एक येलो, एक ब्राऊन, त्यानंतर परत एक येलो, परत एक ऑरेंज, असं हे कॉम्बिनेशन आपण घेऊन या ऑरेंज मोत्यातून टाकून घ्यायची सुई. परत एक ऑरेंज, एक येलो आणि एक ऑरेंज, ऑरेंज, येलो, ऑरेंज असे 3 मोती आपण टाकणार आहे आणि हे कॉम्बिनेशन पूर्ण करणार आहे. अशा पद्धतीने हे इथं आपल्याला हा मोती टाकून घ्यायचा आहे. या एका ऑरेंज मोत्यातून नीडल टाकायची. आता मी मागच्या पानामध्ये जे कॉम्बिनेशन घेतलं ते कॉम्बिनेशन मुद्दाम या ठिकाणी घेतलं नाही, कारण ते जे ऑरेंज कलर होता तो फिका होता, थोडासा लाईट होता आणि त्याच्यामुळे ते मिक्स झालं होतं. तर तुम्हाला समजण्यासाठी म्हणून मी ही डिझाईन हे कॉम्बिनेशन थोडं चेंज केलं. आता सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची इथपर्यंत, अगदी इथपर्यंत, तर तेवढं मी करून घेते आणि मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. आता आपला शेवटचा पार्ट या ठिकाणी हे या भागातला शेवटचा पार्ट, एक ऑरेंज, एक येलो, एक ब्राऊन, एक येलो आणि एक ऑरेंज, अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन आपण कंप्लीट केलं या पानाचं. आता ही नीडल आपल्याला ह्या 2 रेडपैकी एका रेड मण्यातून काढून घ्यायचं आहे. अशी पद्धतीने ही नीडल इथे मी काढून घेतली. ही काढून घेतल्यानंतर आता काय करायचं, या बाजूला जसे 4 मणी ओवून घेतलेत आपण ऑरेंज कलरचे, तसे 4 मणी या ठिकाणी परत ओवून घ्यायचेत आपल्याला. 1, 2, 3 आणि 4. 4 मणी ओवून ही इकडची बाजू बघा, 2 मोती सोडून आपण ती वायर काढून घेतली आहे. तर आपण या ठिकाणी 2 मोती सोडून ही वायर काढून घेणार आहे. इथपर्यंत काढून घ्यायची आहे.
अशी मी काढून घेतली आहे. आता मी ही नीडल थोडीशी या मोत्यापर्यंत फिरवून घेते. या ऑरेंजच्या या मोत्यापर्यंत आपल्याला ही नीडल घेऊन यायची आहे. तर ही गोल फिरवायची नीडल या ठिकाणावरून या मोत्यामधून आणायची आहे. तीनही मोत्यांमधून नीडल काढायची, 3-4 मोत्यांमधून. त्यानंतर ह्या ब्राऊन मोत्यांमधून नीडल घ्यायची आहे. आता ही नीडल ह्या रेड मोत्यामधून पास करून ह्या पुढच्या 3 ऑरेंज मोत्यांमधून काढून घ्यायची आहे. इथे 1, 4 पैकी 3 मोत्यांमधून काढून घ्यायची आहे. ह्यापैकी 3 मोत्यांमधून मी ही नीडल काढून घेतली आहे. आता काय करायचं, आपल्याला 3 मोती ऑरेंज या ठिकाणी ओवून घ्यायचे आहेत. 3 मोती ऑरेंज ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या पिवळ्या मोत्यातून वरती जो पिवळा मोती आहे ह्या पिवळ्या मोत्यातून ही नीडल काढून घ्यायची आहे. ठीक आहे. आता इथून आपण आपल्या पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. तर पुढची स्टेप आहे आपली, एक येलो घ्यायचा आहे, परत एक ऑरेंज घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक ब्राऊन घ्यायचा आहे, त्यानंतर परत ऑरेंज आणि परत एक येलो. हे कॉम्बिनेशन आपल्याला आता शेवटपर्यंत या ठिकाणी ठेवायचं आहे. ही नीडल ह्या येलो मोत्यातून काढून घ्यायची आहे आणि आता काय करायचं, या ठिकाणी मात्र आपण 3 ऑरेंज मोती घेणार आहे, 1, 2 आणि 3. 3 ऑरेंज मोती घेऊन नीडल ह्या मधल्या पिवळ्या मोत्यातून काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. परत आता 3 ऑरेंज मोती घ्यायचे आहेत. या ठिकाणी 3 ऑरेंज मोती घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3. 3 ऑरेंज मोती घेऊन काय करायचं आहे आपल्याला, ही नीडल ह्या पिवळ्या मोत्यातून काढून घ्यायची आहे.
पिवळ्या मोत्यातून काढल्यानंतर सेम कॉम्बिनेशन, एक येलो, एक ऑरेंज, परत एक ब्राऊन, परत एक ऑरेंज आणि परत एक येलो. सेम कॉम्बिनेशन रिपीट करायचे आहे आणि सेम प्रोसेस इथपर्यंत आपल्याला रिपीट करायची आहे. परत या ठिकाणी 3 ऑरेंज येतील, 3 ऑरेंज येतील आणि हे सेम कॉम्बिनेशन आपल्याला रिपीट करायचं आहे. इथपर्यंत मी करते आणि तुम्हाला मग पुढची स्टेप दाखवते. मंडळी, हे शेवटचं आपलं या भागाचा शेवटचा पार्ट. आता ही नीडल आपल्याला इथून पास करून घ्यायची आहे या पिवळ्या मोत्यातून. त्यानंतर खालीपर्यंत ही नीडल आपल्याला घेऊन जायची आहे. तर या सगळ्या मोत्यांमधून आपण रेड कलरच्या मोत्यापर्यंत ही नीडल पास करणार आहे. त्यानंतर ह्या रेड कलरच्या मोत्यामधून पण ही नीडल आपल्याला पास करायची आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या बाजूच्या 3 ऑरेंज मोत्यांमधून नीडल टाकून घ्यायची आहे. आता हे आपण फिरवून घेऊ. 4पैकी 3 मोत्यांमधून मी ही नीडल पास केली आहे. आता मला परत या बाजूला हे कॉम्बिनेशन मॅच करण्यासाठी 3 मोती ऑरेंज परत टाकून घ्यायचे आहेत. 1, 2, 3. 3 ऑरेंज मोती टाकून या ठिकाणी आपण ही जी वायर आहे ही या खालच्या येलो मोत्यातून टाकली होती आणि म्हणून आपण ही वायर या येलो मोत्यातून टाकून घेऊ. बघा, इथपर्यंत हा भाग झाला आहे. आता आपला शेवटचा पार्ट थोडासा राहिलेला आहे. एवढंसुद्धा पान खूप सुंदर दिसतं, पण आपण शेवटचा पार्ट करतोय. आता शेवटचा पार्ट करताना मला नीडल या इथल्या मोत्यामध्ये हवी आहे, ह्या तीनपैकी दुसऱ्या मधल्या मोत्यामध्ये हवी आहे आणि म्हणून मला ही नीडल पूर्ण गोल फिरवून आणायची आहे. तर इकडून मी नीडल पास करते या ब्राऊन मोत्यातून, त्यानंतर खाली आणायची नीडल, खाली घेऊन यायची इथपर्यंत अशी खाली आणली. खाली आणल्यानंतर या मधल्या ब्राऊन मोत्यातून मी पास करते आणि त्यानंतर या रेड मोत्यातून पास करायची आणि इथून ही नीडल आता आपल्याला वरच्या दिशेने या मोत्यात घेऊन यायची आहे. म्हणजे पाचही मोत्यातून, इथे असणाऱ्या पाचही मोत्यातून ही नीडल पास करून घ्यायची. 1 2 3 आणि 5 असे 5 मोत्यातून मी ही नीडल पास केली. आता आपला शेवटचा पार्ट आपल्याला सुरुवात करायचा आहे. आता शेवटच्या पार्टला काय करायचं आहे, यामध्ये 4 मोती एक तर पिवळे ओवून घ्या पूर्ण चारही, पण मी या ठिकाणी 4 मोती पिवळे घेणार नाही आहे, मी टोकावरचा मोती मुद्दाम व्हाईट घेणार आहे, जेणेकरून तुमच्या हे सगळं लक्षात येईल. तर या ठिकाणी मी 4 मोती पिवळ्या रंगाचे न घेता 3 मोती पिवळ्या रंगाचे घेणार आहे आणि एक मोती मात्र लास्ट हा व्हाईट घेणार आहे. हा घेऊन काय करायचं, ह्या चारपैकी एक मोती सोडून द्यायचा, म्हणजे व्हाईट सोडून द्यायचा आणि पिवळ्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. अशा पद्धतीने हा मोती धरून ठेवायचा. ही नीडल काढल्यानंतर आता आपल्याला एक पिवळा मोती ओवायचा आहे आणि पिवळा मोती ओवून या इथल्या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची आहे. टोकावरच्या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची आहे. आता ही शेवटची डिझाईन करताना वायर खूप जास्त खेचून घेऊ नका, कारण डिझाईनचा तुमचा शेप बिघडेल. आता या ठिकाणी आपल्याला परत 4 पिवळे मोती किंवा 3 पिवळे आणि एक पांढरे. तर मी जी जुनं पहिल्यांदा पान केलं त्या ठिकाणी चारही पिवळेच घेतले, पण आता मात्र मी टोकावरचा एक मोती पिवळा घेणार आहे, सॉरी पांढरा घेणार आहे. तर या ठिकाणी मी 4 मोती ओवून घेतले आहेत, त्याच्यापैकी पांढरा मोती सोडून द्यायचा आणि पिवळ्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. एका पिवळ्या मोत्यातून काढून घ्यायची. त्यानंतर 2 पिवळे मोती टाकायचे. पिवळे मोती टाकून परत या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून नीडल काढून घ्यायची. आता परत आपल्याला ही पाकळी या बाजूला जी आली आहे ती रिपीट करायची आहे. त्यासाठी मला 2 पिवळे मोती घ्यावे लागतील, 1 आणि 2 आणि एक पांढरा किंवा 3 पिवळे. त्यानंतर परत पिवळ्या मोत्यातून नीडल पास करून घ्यायची आणि खाली 2 पिवळे, या बाजूला मॅच करा. या बाजूला लक्ष जर दिलं तर जास्त कठीण जाणार नाही. 2 परत पिवळे मोती टाकायचे आहेत. आणि आता हा भाग लक्षात ठेवा, पिवळे मोती टाकून आपल्याला काय करायचं आहे, नीडल हे 3 जे ऑरेंज मोती घेतले होते आपण, 3 ऑरेंज टाकले ना, त्याच्यामधल्या मोत्यामधून ही नीडल पास करायची.
त्यानंतर एक हा ब्लॅक किंवा ब्ल्यू मोती मी घालते आहे. त्यानंतर पुढच्या ऑरेंज मोत्यातून निडल पास करून घ्यायची आहे. ह्या तीनपैकी मधल्या मोत्यातून निडल पास करायची आहे. सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला किती मोती लागतील ही इकडची स्टेप पाहायची आणि इकडे करायची. तर या ठिकाणी 3 येलो, 1 व्हाईट, त्यानंतर येलो मोत्यातून निडल पास करा. या येलो मोत्यातून निडल आपल्याला पास करून घ्यायची आहे. हा पांढरा मोती धरून ठेवायचा आणि मग निडल ओढून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला इथे एकच पिवळा मोती घालायचा आहे आणि एक पिवळा मोती घालून या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून आपल्याला निडल काढून घ्यायची आहे. बस आता सेम प्रोसेस आपल्याला इथपर्यंत रिपीट करायची आहे. हे मी कंप्लीट करते आणि मग सरते शेवटी तुम्हाला दाखवते. मंडळी, अशा पद्धतीने हे पान तयार झालेलं आहे. तुम्हाला हे पान कसं वाटलं ते नक्की कळवा. त्याच्यानंतर आवडलं तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तर हे मी पूर्वी केलेलं पान आणि हे आत्ता केलेलं पान, ही पानं तुम्हाला रांगोळीच्या भोवती ठेवता येतात, कुठेही वापरता येतात, खूप सुंदर दिसतात. त्यानंतर याच्यामध्ये ग्रीन शेड जर तुम्हाला 3-4 प्रकारचे मोती मिळालेत तर ते मोतीसुद्धा यूज करून ह्या पानाचा आकार तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर ही कलाकृती करताना थोडीशी मला घाई झाली, कारण गेल्या 2-3 दिवसापासून तब्येत चांगली नसल्यामुळे थोडंसं घाई करावी लागली, पण शो मस्ट गो ऑन आणि म्हणून हा व्हिडिओ मी तयार करायचा प्रयत्न केला. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.